पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय - सोळावा ओवी शंभर पासून पुढे. नातरी ठेविले देखावया आदर कीजे दिव्या का शाखा फळे यावया सिंपिजे मुळ. हे बहु असो आरिसा आपण पे देखावया जैसा पुढत पुढती बहु असा उठीजे प्रीती. तैसा वेद प्रतिपाद्यो जो ईश्वरू तो दोआवया लागे गोचरू श्रुतीचा निरंतरू अभ्यासू करणे. तेची द्विजांसीच ब्रह्मसूत्र एरा स्त्रोतका नाममंत्र आवर्तवणे पवित्र पावावया तत्व. पार्था गा स्वाध्यावो बोलिजे तो हा म्हणे देवो आता तपशब्दाभिप्रावो ऐक सांगू. तरी दाने सर्वस्व देणे वेंचणे ते व्यर्थ करणे जैसे फळोनी स्वये सुकणे इंद्रावणी जेवी. नाना धुपाचा अग्निप्रवेशू कणकी तुकाचा नाशू पितृपक्षू पोषिता रासू चंद्राचा जैसा. तैसा स्वरूपाची या प्रसारा लागे प्राणेंद्रिय शरीरा आटणे करणे जे विरा तेची तप. अथवा अनारिसे तपाचे रूप जरी असे तरी जाण जेवी दुधी हंसे सुदली चंचू. तैसे देह जीवाची मेळणी जो उदय जत सुये पाणी तो विवेकू अंतःकरणी जागवी जो. पाहता आत्मयाकडे परिबुद्धीचा पैसुसांकडे सनिद्र स्वप्न पुढे जागणी जैसे. तैसा आत्मपर्यालोचू प्रवर्ते जो साचू तपाचा हा निर्वेचू धनुर्धरा. आता बाळाच्या हिती स्तन्य जैसे नानाभूती चैतन्य तैसे प्राणीमात्री सौजन्य आर्जवते. अहिंसा सत्यम क्रोधस्त्यागं शांतिरपेशुनम दया भूतेष्वलोलुप्त्वं माधवं रिचापलम. आणि जगाच्या सुखे द्वेषे शरीरवाचा मानसे रहाटणे ते अहिंसे रूप जाण. आता तिक होऊनी मवाळ जैसे दातीचे मुकुळ का तेज का तेज परी शीतळ शशांकाचे. शके दाविताची रोगू फेडू आणि जिव्हेतरी नव्हे कडू ते उखदू नाही माघळू उपमा कैची. तरी मऊपणे बुबुळे झगडताही परी नाडळे एरवी फोडी कोराळे पाणी जैसे. तैसे तोडावया संदेह तिख जैसे का लोह श्राव्यत्वे तरी माधुर्य पायी घाली. एकोठाता कौतुके काना ते निगती मुखे जे साचरी वेचे निविके ब्रह्मही भेदी. किंबहुना प्रियपणे कोणा तेही झकमू नेने यथा तरी कुपणे नाही कवण. एरवी गोरी किर काना गोड परी साचाचा पाखाळी किड आगीचे करणे उघड परी जळोते साच. कानी लागता महुर अर्थे विभांडी जिवार ते वाचा नवे सुंदर लावती पा. परी अहिती कोपोनी सोप लाळणी मऊ जैसे पुष्प ती मातेचे स्वरूप जैसे का होय. तैसे श्रवण सुख चतुर परिणमोनी साचार बोलणे जे अविकार ते सत्य येथे. आता घालिताही पाणी पाषाणी न निघे आणि का मातीलिया लोणी लोणी कांजी नेदी.
त्वचा पाये शिरी हालियाई फळे न करी वसंती अंबरी न होती फुले. नाना रंभेचे निही रूपे शुकी नुटी जय जे कंदर्पे का भस्मे वनी नवद्वीपे घृते जेवी. तेवीचे कुमारू क्रोधे भरे तैसिया मंत्रांची बीजाक्षरे ती निर्मिते ही अपारे मिनालिया. पै धातुही पाया पडता नुठी गतायु पंडुसुता तैसी नुपजे उपजविता क्रोधोर्मेगा. अक्रोधत्व ऐसे नावते दशे जाणायसे श्रीनिवासे म्हणतले तया. आता मृतिका त्यागे घटू तंतु त्यागे पटू तेजी जेवी वटू बीज त्यागे. का तेजूनी भिंती मात्र तेजे जे आगवेची चित्र का निद्रा त्यागे विचित्र स्वप्न जाळते. नाना जळ त्यागे तरंग वर्षा त्यागे मेघ तेजे तजी जैसे भोग धन त्यागे. तेवी बुद्धिमंती देही अहंता सांडूनी पाही सांडी जे अशेषही संसार जात. तया नाव त्यागू म्हणे तो यज्ञांगू हे मानुनी सुभगू पारतू पुसे. आता शांतीचे लिंग ते व्यक्त मज सांग देव म्हणती चांग अवधान देई. तरी गिळोनी नेयाते ज्ञाता ज्ञानही मागवते हरपे निरुते तै शांती पैका. जैसा प्रळयांबूचा उघडू बुडबुनी विश्वाचा पवाडू होय आपण पेनी बिडू आपणची. मग उगम ओघू सिंधू हा नुरेची व्यवहार भेदू परी जळेख्याचा बोधू तोही कवणा. तैसी निया देता मिठी ज्ञातृत्वही पडे पोटी मग उरे तेची किरटी शांतीचे रूप. आता कदर्तवीत व्याधी बळीकरणाची आधी आप परून शोधी सद्वे तुझैसा. का चिखली रुतली गाय धडभाकड न पाये ज्योतीचे ग्लानी होय काळा भोळा. नाना बुडतया ते सकरणू न पुसे अत्यंतू की ब्राह्मणू काढून राखे प्राणू हेची जाणे. की महाबणी पापिये स्त्री उघडे केली विपाये ते निसविल्या विन न पाहे शिष्टू जैसा. तैसे अज्ञान प्रमादादिकी का प्राक्तनही सदोषी निंदत्वाच्या सर्व विषयी खिळले जे. तया अंगे का आपुले देवुनिया भले विसरवी जती सले सळती तिये. अगा पुढिलाचा दोषू करुणिया आपुले दिठी चोखू मग घापे अवलोकू तयावरी. जैसा पूजूनी देव पाहिजे पेरुनी शेता जाईदे तोषोनी प्रसादू घेईजे अतिथीचा. तैसे आपुले निगुणे पुढिलाचे उणे फेडूनिया पाहणे तयाकडे. वांचूनी न विधिजे वर्मी ना तुडविजे अकर्मी न बोलविजे नामी सदोषी ती. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सद.